नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Sambhaji Patil Baramati tractors private लिमिटेडकडून आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. वीज टंचाई किंवा वीज कपातीमुळे बऱ्याच शेतकऱ्यांचे पाण्याविना भरपूर हाल होत आहे, आपली पिके जळत आहेत. दरम्यानच्या काळामध्ये बारामती ट्रॅक्टर्स आपल्याला घेऊन येत आहे किंवा आपली सोय करत आहे ट्रॅक्टर चलित पंप. हे पंप आपल्या ट्रॅक्टरच्या पीटीओ शाफ्टवरती चालतात. खूप कमी आर पी एमवरती हे पंप पाणी खेचतात. सहा बाय सहा असा त्याचा साईज आहे, सहा इंच बाय सहा इंच. तुमच्या कोणत्याही उपलब्ध ट्रॅक्टरसाठी हे पंप उपलब्ध आहेत. आपण अधिक माहितीसाठी बारामती ट्रॅक्टर्स प्रायव्हेट लिमिटेडला खालील नंबरवरती संपर्क करून आपण कॉल करू शकता. सदरच्या पंपामध्ये आपल्याला सिंगल व डबल अशा दोन प्रकारचे पंप मिळू शकतात. तर चला तर आपण विजेची कपातीवरती मात करूया आणि ट्रॅक्टरला ट्रॅक्टर चलित पाणी पंप वापरूया.